सर, थिअरी बेस्ड जे सब्जेक्ट आहेत ना सर, टॉपिकच लक्षात राहत नाही आहेत. किती वेळा पाठ करून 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 थकलो, काही जमतच नाही. अरे चुकतोयस ना मग तू. काय चुकतंय बरं? पाठ का करतोयस? सर मग थिअरी बेस्ड क्वेश्चन्स कसे करायचे? सिम्पल आहे, टॉपिक आणि त्या टॉपिक वाईज पॉइंट्स काढा, ते पॉइंट्स लिहून काढा आणि ते पॉइंट्स जे आहेत ना तेवढ्याचाच अभ्यास करा. म्हणजे काय, तेच पॉइंट्स तू लक्षात ठेव. काय त्याला वेगवेगळ्या tricks वापर, त्याच्या इनिशियल अल्फाबेट्सवरून काहीतरी ट्रिक बनव आणि तेवढंच लक्षात ठेव की या प्रश्नाचं उत्तर हे एवढं आहे. आणि मग ते जे टॉपिक्स आहेत ते स्वतःच्या भाषेमध्ये एक्सप्लेन करा. सर पण स्वतःच्या भाषेत एक्सप्लेन केल्यावर मार्क्स मिळणार का? नक्कीच, कारण जेवढे तुम्ही सेल्फ लँग्वेजमध्ये इलॅबोरेट करता तेवढे तुमचे मार्क्स वाढतात. Try it, do it, score.